ग्रामपंचायत अलीपूरद्वारे महिला मेळावा कार्यक्रमाचे आयोजन. गावातील शेकडो महिलांनी घेतला कार्यक्रमात सहभाग. वर्धा जिल्ह्यातील अलीपूर ग्रामपंचायतच्या वतीने गावातील महिलांकरता महिला मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीने महिलांसाठी उखाणे स्पर्धा व संगीत खुर्ची स्पर्धाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच सुलभा घुसे या होत्या, तर प्रमुख मान्यवर म्हणून माजी सरपंच मंदा पारसडे, सरपंच नितीन चंदनखेडे, उपसरपंच विजय कवडे, ग्राम विकास अधिकारी दत्तात्रय ड्युटे, ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, सचिन पारडे व आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. संत तुकडोजी महाराज व गाडगे महाराजांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संगीत खुर्ची स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक वृषाली गोलाईत, द्वितीय क्रमांक विद्या नरड, तृतीय क्रमांक निहारिका घुसे यांचा आला, तर उखाणे स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सोनाली वर्गणे, द्वितीय क्रमांक सीमा गोडे, तृतीय क्रमांक निहारिका घुसे, चतुर्थ क्रमांक विद्या डगे व पाचवा क्रमांक भारती वर्गणे यांनी पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ग्रामपंचायतच्या वतीने विजेत्या स्पर्धकांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विजया गावंडे, प्रतिभा ढगे, सविता घुसे, सविता साखरकर, सुनीता लिचडे, वर्षा गाटुर्ले, जिजाबाई गुजरकर, यस टेकाम, सपना राऊत, पूनम चंदडखेडे, प्रिया पासडे, दीक्षा काडे यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. महिला मेळाव्यामध्ये गावातील प्रत्येक स्त्रियांना झाडे लावण्याकरता कुंडीचा वाटप सुद्धा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाद्वारे प्रत्येक घराघरात कुंडी भेट देऊन प्रत्येक मुलीने झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश देण्यात आला व कार्यक्रमाचे संचालन विद्या नरड हिने केले. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.